Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Chopping. Chopping चा मराठीत अर्थ तोडणे, छाटणे, खांडे करणे, खांडोळी करणे, चिरणे, बारीक तुकडे किंवा काप करणे किंवा सतत बदल करीत राहणे होत आहे. Choppingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was chopping wood for fire. दुसरा वाक्य आहे, I always cry when I am chopping onions. तिसरा वाक्य आहे, The cook is chopping up the vegetables. चौथा वाक्य आहे, You can't keep chopping and changing like this.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.